गोकुळ सोबत गोकुल.
परंतु हे नगरसेवक नसल्यामुळे इथं आम्ही समाधान नाही आहे.
महानगरपालिकेने बघायला पाहिजे का नको?
कंप्लेंट केल्यानंतर ती नेली तरी परत आणि आहे तसे आहे ते चालू.
खाली राहायचीच पंचायत झाली आम्हाला. आता पावसाळा आला म्हणले की तीच भीती वाटते.
त्यांना लेखी दिले, लेखीचं उत्तरसुद्धा आम्हाला दिलेलं नाही त्यांनी.
आता पावसाळा आला का आम्हाला पाणीच आहे, बाकीचं काय दिसत नाही आम्हाला.
नाही, कुत्र्यांबद्दल काहीतरी व्यवस्था त्यांनी करावी.
ते सांगितले ते काम करत बी नाही बाया.
नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीचं पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. गेले तीन चार वर्ष झालं कोणत्याही प्रभागामध्ये नगरसेवक कार्यरत नाही. अ, प्रभागाची सगळी जबाबदारी महानगरपालिका प्रशासन करत आहे. पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून आपण लोकांच्या समस्येपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. महानगरपालिका त्यांच्या समस्या दूर केल्या का हे जाणून घेण्याचं काम करतोय. आज आपण आलो आहोत राजलक्ष्मी प्रभाग क्रमांक सत्तर येथील नागरिकांशी संवाद साधून आपण त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. चला. गेले तीन चार वर्ष झालं प्रभागामध्ये नगरसेवक कार्यरत नाहीत, महानगरपालिका प्रशासन सगळं बघते. तुम्ही त्यांच्या कामकाजाला समाधानी आहात का?
या परंतु हे नगरसेवक नसल्यामुळे इथं आम्ही समाधान नाही आहे. परंतु झाडलोट झाडलोट करणारे माणसं येत नाही तिथे आणि कोणी इकडे लक्ष देत नाही. आता सध्या अशी परिस्थिती आहे आणि कुठलंही काम केलं ते वेळेत होत नाही. हे आत्ता नगरपालिकेचं हे असं आहे. हां,
अ, आता का कोणकोणत्या समस्या तुमच्या प्रभागामध्ये, काय सांगायचं तुम्हाला महानगरपालिकेला?
नगर म्हणजे स्वच्छता दररोज माणूस यायला पाहिजे, झाडलोट व्हायला पाहिजे, ते होत नाही. आणि सांडपाणी निर्गेटचं व्यवस्थित होत नाही, ते जे करायला पाहिजे. आणि आता गटाराचं त्यांनी घेतले, आपण दोन तीन वेळा सांगितल्यानंतर आता गटाराचं काम सुरू झालेलं आहे. आता बघू काय होतं पुढं काय.
नगरसेवक होते तेव्हा कशी परिस्थिती होती आणि आता परिस्थिती?
नगरपालिका होते त्यावेळी सांगितलेलं ऐकत होते, लोक येत होते, करत होते. पण आता नगरसेवक नसल्यामुळे कोणीच येत नाही तिकडे. हां, आता कोणीच येत नाहीत. हां, कोणीच येत नाही. सांगितलेलं ते काम करत बी नाहीत. बाया येऊन बसून जातात तिकडे, बेटापाशी बसतात आणि जातात. अशी अवस्था आहे.
महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही दहापैकी किती गुण देणार?
त्यापैकी ती चार पाच.
महानगरपालिकेला काय सूचना सांगायच्या तुम्हाला आमच्या थ्रू?
आपण म्हणजे रेग्युलर झाडलोट व्हायला पाहिजे आणि पाणी व्यवस्थित यायला पाहिजे, हे एक महत्त्वाचं आहे. पाण्याचं एक मोठं दुर्विषय आहे. हे चार घाला तर पाणी अजिबात येत नाही, बारीक येते एकदम. किती वेळा आम्ही सांगितले तरी कोणी इकडे लक्ष दिलेलं नाही. हां, ते व्हायला पाहिजे आमच्यात. या ही लाईन आणि ही लाईन पाणी येतच नाही, अगदी बारीक येते. जवळजवळ दोन दोन तीन तीन जवळजवळ दिवसभर त्या पाण्यातच जातं, असं व्हायला लागलं.
पाणी म्हणजे इथं चढतच नाही ह्या दोन लाईनला, एवढं बारीक पाणी आहे. मग हे सांगून न महानगरपालिकेने बघायला पाहिजे का नको? मग आम्ही किती दिवसभर पाण्यासाठी राबणार? मग
नगरसेवक होते तेव्हा परिस्थिती कशी होती आणि आता परिस्थिती कशी?
आम्ही सांगितलं की ते ऐकत होते, येत होते ते.
सध्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागते, महानगरपालिकेला काय सांगायचं?
बाकी काही समस्या नाहीत आमच्या इथं. म्हणजे ड्रेनेज लाईनचंच फक्त आता समस्या ती तेवढी राहिल्या, ती तेवढी पूर्ण व्हावी, बाकी काही नाही आहे. म्हणजे कचरा उठाव वगैरे होतो आमचा इथं.
महानगरपालिकेच्या कामकाजाला दहापैकी किती गुण देणार?
जे तसं काय सांगू शकत नाही, म्हणजे पाच सहा मार्क देऊ शकते, कारण नगरसेवक आमचे चांगले होते. ते येऊन आमचं म्हणजे आम्ही फोन केला की ते लगेच येत होते. आमच्या प्रभागात काम करत होते, ते करत होते, उगीच करत होते, नाही कसं म्हणणार. आम्ही फोन केला की येत होते ते. पण आता सध्या तरी काय जरासं दुर्लक्ष आहे एवढं, बाकी काय नाही.
आता तुमच्या प्रभागामध्ये कचरा मी बघतोय, परत भटकी कुत्री आहेत, त्याचं काय समस्या तुम्हाला सामोरं जावं लागते?
कुत्र्यांची तर समस्या आहेच. त्याच्यावर आता काय किती सांगून आणि काय करणार, तर ज्याच्या त्याच्या आता कुणाच्या घरी असतात काय असतात कुत्री बाहेर सोडलेली सगळी, मग असं आपण तर काय बोलू शकत नाही ना त्याबद्दल. आता आता त्यांना सांगेल तेव्हाच आता मग कोण म्हणतं कंप्लेंट करायला पाहिजे. कंप्लेंट केल्यानंतर ती नेली तरी परत आणि आहे तसे आहेतच आणि परत. एवढंच, बाकी काय नाही. आणि पाणी जरा पावसाळ्यात वगैरे पाणी आमच्या घरामध्ये येतं.
या तक्रारी कधी महानगरपालिकेला केल्या नाही तुम्ही?
नाही नाही, अजून तसं काय नाही.
तक्रार आम्ही वर्षाला करतोय.
सांगतो तसं आल्यानंतर सांगतो.
पाणी येत्याला वर्षाला असते आमची तक्रार.
नगरसेवक येतात आणि आमचं.
खरं पाठीमागं पाणी तुमते ते फरशीत ना आमच्या उमाळ येत्या सगळं, असं म्हणजे भरून टाकायसारखं पाणी येते एवढं. खाली राहायचीच पंचायत झाली आम्हाला. आता पावसाळा आला म्हणले की तीच भीती वाटते. पाठीमागं तर चाच मारून घ्यायला पाहिजे आणि नळं टाकायला पाहिजे तेवढंच ते, कारण पाठीमागचं पाणी तटतंय आमच्या इथं, त्याच्यामुळं पाणी जायला वाट नाही. त्यामुळं बाहेर इकडं रस्त्यानं आलं तर बाहेरनं पाणी येते आत, दोन्हीकडनं पाणी आहे असं झाले आता.
मग तक्रारी केल्यावर काय कारणं काय सांगता तिथं?
काय तक्रार केल्यावर हुंबरं वर चढवा, पाठीमागचं पाणी आम्ही कुठं घालवायचं? आता चाच मारून घालवायला पाहिजे हो पाणी, ते वड्यात तरी सोडायला पाहिजे का नको सांगा. तटून तटून जाणार कुठं, मग घरात नाही येते पाणी.
अ, नगरसेवक होते तेव्हा प्रभागाची परिस्थिती कशी होती आणि आता कशी आहे?
नगरसेवक अजून बी आमच्याकडे येतोय ते चौकशीला, उगाच आम्ही तसं म्हणणार नाही. सगळं विचारते. आता परवाच त्यांनी येऊन गेले, ड्रेनेज लाईनचं विचारलं तर तुम्ही जोडून घ्या म्हणून सांगितलं. हां,
महानगरपालिकेला काय काय सूचना सांगायच्या तुम्हाला?
आमचं काय आता आमच्या घरात पाणी येते आलं तेच आणि कचऱ्याचे, दुसरं काही नाही.
सध्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहे, महानगरपालिकेला काय सांगायचं?
काय महानगरपालिकेला सांगण्यासारखं काही नाही, फक्त आमचं पावसाळ्यामध्ये पाणी येतं ते फक्त आम्हाला जरा खाच पाडून देऊन तेवढी फक्त आमची सोय फक्त करून द्यावी बघा. आणि जरा कचऱ्याचं तेवढं जरा फक्त आता तिथं कोपऱ्याला डांबापाशी कचरा पडलेला आहे ते तेवढा फक्त उचलून वरचेवर घेऊन जाऊन दे, बाकीचं काय तक्रार काय नाही आहे त्याच्याविषयी आमची काय. आणि तसं काय आमचं नगरसेवक हे एक दिवसातनं फेरी मारून जातात, सांगितलं की लगेच बाई पाठवून देतात लगेच लोटायला, त्यांच्याबद्दल काय आम्हाला हे नाही आहे.
सध्याच्या कामकाजाला तुम्ही महानगरपालिकेच्या कामकाजाला समाधानी आहे?
आहे
समाधानी आहे सगळं कामकाज
करतात काम एक म्हणजे तो वेळ का होईना उशिरा येतात खरं घेऊन जातात. खरं आम्हाला कसं एक दिवस आड करून कंपल्सरी पाहिजे आहे, बाकी आमची काही तक्रार नाही आहे.
नाही, काय सांगायचं आहे प्रभागामध्ये कोणकोणत्या
पाणीच येतंय घरामध्ये, आम्ही त्या लाईनला राहतोय ना, पाण्याची समस्या आहे आमची. आणि ते कचरा टाक
तुमच्या या पाण्याचा आणि कचऱ्याचा समस्या कधी महानगरपालिकेला सांगितलं नाही, तक्रार वगैरे केलं नाही?
कधी सांगितलं आता नाही याला पण सांगितले असेल, पण मग ते काय तेवढंच नेत्यात उचलून पुन्हा आहे तसे लोक पण टाकतात खरं, ते तरी काय करणार. वरून येऊन टाकतात सगळे रात्री फोर व्हीलरमधनं ते टाकून जाते, स्वच्छ करतात ती. तसं काय नाही.
सध्याच्या
पाण्याचंच आहे आमचं. आता पावसाळा आला का आम्हाला पाणीच आहे, बाकीचं काय दिसत नाही आम्हाला.
सध्याच्या महानगरपालिकेच्या कामकाजाला समाधानी आहे तुम्ही?
नाही, एवढं काय नाही.
किती गुण देणार महानगरपालिकेच्या कामकाजाला?
काय आता आम्ही काय सांगू शकतात त्याच्यात.
पण ऐनवेळी गाडीवर आणून पिशव्या फेकून जातात, त्यावर मग प्रशासन काही लक्ष देत नाही. दोन तीन वेळा आम्ही लेखीसुद्धा दिले त्यांना तिकडे की असं असं की हे करा तुम्ही म्हणून, ते अजून तरी काही केलेलं नाही त्यांनी. हां, हां, त्यांना लेखी दिले, लेखीचं उत्तरसुद्धा आम्हाला दिलेलं नाही त्यांनी.
काय कारण सांगतात आता?
रस्त्याच्या पलीकडे नळ आहेत का नाही, ते इकडं पाणी येत्याला आहे, ते तुंबलेलं आहेत, ते आता स्वच्छ करायला पाहिजे. परवा मुलग्यानं फोन केलता तिथं त्या बा ऑफिसमध्ये, ते म्हटले दोन दिवसात गाडी नाही आहे, आम्ही ते हे आलं की पाठवून देतो मिशन, असं सांगितले.
सध्या तुमच्या प्रभागामध्ये कुत्र्यांचा वावर जास्त दिसतोय, काय सांगायचं आहे महानगरपालिकेला कुत्र्याबद्दल?
नाही, कुत्र्यांबद्दल काहीतरी व्यवस्था त्यांनी करावी, नेण्याची वगैरे अशी. मुलं पण बारकी बारकी खेळत असतात वगैरे. आणि आता ती त्या लोकांनी पण सांगितलेलं आहे, पण आता आपण आता काय एवढंच मी सांगू शकते.
कचरा कुंडी अगोदर होतं, लोखंडाचं होतं म्हणून गाडीने रेग्युलर जात होतं, परंतु त्यांची इथली तक्रार झाल्यानंतर कुंडी काढून नेली आणि कचरा टाकू नका म्हणून बोर्ड बी लावलं आम्ही तिथे. बोर्डचं कोणी नाही तर टाकत होते आणि नंतर बरेच दिवसाला उपसलं नव्हतं, नंतर तक्रार केल्यानंतर गाडी घेऊन उपसून नेले.
मग आता कचऱ्याचं काय करतात, व्यवस्थापन कसं करते
व्यवस्थापन त्याचं ग- गटाराचं पडलेलं आहे की आता केव्हा अठरा सात दहा बारा दिवसांनी घेऊन जातात ते. हो, केली की तक्रार, तक्रार केली तर आम्हाला गाडी नाही, आम्ही सांगतात की तसं आहे, गाड्या नाहीत आमच्याकडे, ज्यावेळी गाडी आली आम्ही उपलब्ध उपलब्ध करून देऊ आम्ही तुम्हाला.
मग तुम्ही जी तक्रार केली नाही ना गेले तीन चार वर्ष झालं नगरसेवकाची निवडणूक झाली नाही, काय वाटतंय व्हायला पाहिजे की नको?
हे व्हायला पाहिजे की व्हायला पाहिजे, पंचवीस जानेवारी पंचवीसला होणार आहे असं कळलं आहे ते आम्हाला. हे.
भटक्या कुत्र्यांचा आणि कचऱ्याची समस्या येथील नागरिकांना जाणवत आहे, त्यामुळे लवकरात लवकर इथल्या कचऱ्याचा उठाव करावा आणि भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. कॅमेरामॅन रवींद्र बागासह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.